नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचा खूप जबरदस्त असा प्रोमो रिलीज झालेला आहे. या प्रोमोमध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की पार्थ काव्याला म्हणतो की मी तुम्हाला तुमच्या भूतकाळासकट ॲक्सेप्ट केलेला आहे, आता जिथे तुम्ही तिथे मी. त्यावर नंदिनी म्हणते की म्हणजे तुम्ही पार्थ काव्यासोबत गेस्ट रूममध्ये राहणार आहात का? त्यावर पार्थ म्हणतो की अजिबात नाही, यापुढे काव्या गेस्ट रूममध्ये राहणार नाही आणि मी स्वतः त्यांना त्यांच्या हक्काच्या खोलीत घेऊन जाणार आहे. यापुढे काव्या पार्थ एकाच रूममध्ये राहणार. तर इकडे पार्थने आता फायनली काव्याला ॲक्सेप्ट केलेलं असतं. हे बघून जीवाला खूपच आनंद होतो. तर इकडे आता काव्या आता आनंदातच पार्थकडे पाहत राहते. तर जीवा आता शिट्टी वाजवत हे सगळं काही सेलिब्रेट करत असतो. जीवा म्हणतो की अरे वा दादा, तू तर जिंकलास, आता घरी जायची तयारीला लागा. त्यानंतर काव्याला डिस्चार्ज मिळालेला असतो आणि पार्थ स्वतः काव्याला उचलून तिच्या घरी घेऊन येत असतो. तर मित्रांनो, असं काही आपल्याला या प्रोमोमध्ये पाहायला मिळणार आहे. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचे सर्व अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.